Vidhansabha निवडणुकीच्या प्रचारात नेते शेलक्या भाषेचा वापर करतायत, त्यामुळे प्रचारात चांगलीच रंगत निर्माण झाली आहे. sharad पवारांच्या पक्षाचे उमेदवार Uttam jankar यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची चांगलीच थट्टा केली, त्यामुळे दोन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये जुंपली.
त्याची शपथ घेऊन सांगितली,
माळशिरस मतदारसंघातील sharad पवारांच्या पक्षाचे उमेदवार Uttam jankar यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर हल्लाबोल केलाय.
छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ सांगितली.
ajit pawar सध्या गुलाबी जॅकेट घालून त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार करतायत. याच मुद्द्यावरून जानकर यांनी अजित पवारांची खिल्ली उडवली.
सभा पवार साहेबांना त्रास होऊ नये किंवा त्यांचा वेळ इतर उमेदवारांना मिळावा म्हणून आम्ही लेक्चर आमच्या सगळ्यांच्या सर्व मिळून घेतलेले आहेत.
म्हातारपणात गुलाबी साडी नेसणं चुकीचं आहे अशी बोचरी टीका जानकर यांनी केली.
आणि पवार
ajit pawar आधी वाघ होते, इतर नेत्यांवर गुरगुरायचे याची आठवणही जानकरांनी करून दिली.
आता अजितदादाची शेळी झाली, वाघाच्या तोंडातली नख दात आणि नख काढल्यानंतर वाघामध्ये काय राहतं, वाघ कोणा कोणालाही बडवायला लागला. त्यामुळं आता अजितदादानं म्हातारपणी गुलाबी साडी घातली काय, अजितदादानं आता अजून सफरचंद विकली काय आणि हे केलं काय. ज्या माणसाचं चिन्ह पार्टी पवारसाहेबाची घेतलेली आहे त्याच्यावरती सफरचंद केळं विकायची वेळ येऊ नये म्हणजे झालं मिळवलं.
उत्तम जानकरांच्या टीकेनंतर ajit pawar काय उत्तर देतात याकडे सगळ्यांचं लक्ष होतंच. अजित पवारांनीही त्यांच्या खास शैलीत यावर टिप्पणी केली.
माझं जॅकेट गुलाबी नाहीये. त्यांना म्हणा तुमचा चष्मा बदला, तो जॅकेटचा रंग गुलाबी नाही. जांभळ जांभळ खाल्ल्यानंतर जांभळाची बी कशी असते, तिचा जो रंग आहे ना तो त्या जॅकेटाचा रंग आहे. आणि आता तर घातलेलंच नाही.
निवडणुकीच्या प्रचारात सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर तुटून पडलेत. आता कुणाचे मुद्दे मतदारांना भावतात यावर निवडणुकीचा निकाल अवलंबून असणार आहे.
ते साहेबांचं घड्याळ चोरलेलं आहे, ते अजितदादाच्या पराभवाशिवाय साहेबांच्या पायावरती येऊ शकत नाही.
Bureau report, news eighteen Lokmat. Shiv.